आणि baby साठी एक सरप्राईज गिफ्ट पण आहे आणि तुमच्यासाठी पण biggest surprise आहे सगळ्यांना ना रे?
Hello guys, good morning. आणि माझा अवतार बघा, विचित्रच दिसतंय मी. आणि आज आहे ना मला सोडणार आहात. माझ्या चेहऱ्याची वाट लागली मस्तपैकी. तो कॅमेराने एक नंबर दिसतंय. यावेळी मला सांगितलं व्लॉग कंटिन्यू कर, पण मला भूक लागली, 12 वाजलं. कारण की जो चाय घेऊन येतो तो आज आलाच नाही, 12 वाजलं तरी. आणि नाश्त्याला यांची अजून आंघोळ नाही, तर येतील तेव्हा घेऊन येते. इकडे आहे ना आता मी दाल खिचडी खाते. तर आणि इकडे आहेत ना आता मम्मी, आणि मम्मी बसली जेवायला, इकडे ती झोपली आणि इकडे पप्पा बसले, आणि इकडे मी.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आता आम्ही चाललो babyला घेऊन, म्हणजे babyला आणायला चाललो. babyला घेऊन सोनारला जायचे आज. ए हो तर babyला न्यायचे आज सोनारला, तर आम्ही तिकडे चाललो सगळी बघत राहा. आणि babyसाठी एक सरप्राईज गिफ्ट पण आहे आणि तुमच्यासाठी पण biggest surprise आहे सगळ्यांना ना रे? बघत राहा, मोठा सरप्राईज आहे. babyसाठी आम्ही एक मोठा गिफ्ट घेतलाय, तो गिफ्ट आम्ही तिथे जाऊ आता, बघत राहा. आणि आताच आम्ही आहे ना फटांगर घेतलं, इकडं खर्च केले.
खर्च केले,
<laughs> फटांगर घेऊन आम्ही निघलो. फटांगर घेऊन झालं, आता निघलो पनवेलला. आता डायरेक्ट तिकडंच भेटू, काय आहे त्या बघा. आणि आता मी आहे ना हॉस्पिटलमध्ये आल्या आणि आमच्या कसं वाटतंय?
झोप आली.
झोप आली. सरप्राईज गिफ्ट आहे babyला.
मला नाही.
तुला माहिती आहे? तुम्हाला नसेल माहिती ना, बघत राहा. babyसाठी सरप्राईज गिफ्ट.
आता डॉक्टराला तर दोन तुम्ही काय तुमचे ते नंतर मी लोक मध्ये थोडं आमचे कशासाठी babyसाठी babyसाठी
हा <laughs> babyसाठी आणले बरं. babyसाठी biggest surprise gift आहे, बघत राहा तुम्ही. आवडला तर नक्कीच कमेंट करा.
बापाशी त्यांची ना हो.
हा बापा
हा.
बाई, कसला कसला पाणी आशिष बोल, कसले असली लगेच घाला.
मी झाला हसू बापासनी घेतले.
बघला ना, बापासनीच घेतले. आणि आता आम्ही आहे ना सेलिब्रेशनसाठी खाली चालले आहो. चैताली पण निघले इकून. इकडं बेबी आहे, babyचा अंगापेक्षा जांगा मोठा झाला. <laughs>
नाही तो फोल्ड केला आता होईल.
फोल्ड केला,
नाही पण नाही गेला ना.
वरचा मोठा आहे काय? होईल होईल, चला.
नमस्कार, मी डॉक्टर अंजली लांबुरे, संचालिका, सुतिकागृह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पनवेल. गेल्या 100 वर्षांपासून सुतिकागृह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल माता व बाल संगोपन या सुविधेमध्ये कार्यरत आहे पूर्ण रायगड डिस्ट्रिक्टमध्ये. ठीक आहे. 1924मध्ये स्थापना झालेलं सुतिकागृह आजही कार्यरत आहे. तर चैताली आणि चेतनला याच सुतिकागृहामध्ये 25 मार्च 2025 रोजी कन्यारत्न प्राप्त झालेला आहे. अगदी तारीखही खूप वाखाणण्याजोगी आहे. दोन्ही साईडने जर तुम्ही तारीख बघितली तर 25/3/25, दोन्ही बाजूने जर तुम्ही ती तारीख वाचली तर ती एक अग्रगण्य तारीख आहे की 25/3/25. इकडूनही वाचा तुम्ही, इकडूनही, तर दोन्ही बाजूने ती तारीख सारखीच आहे. तर पहिल्यांदा मी हॉस्पिटल व स्टाफच्या वतीने त्या दोघांचंही अभिनंदन करते. त्यांना खूप आनंद झालेला आहे. म्हणजे मुलगी झाल्यानंतर चेतन दादांना खूप आनंद झाला. आई एकविराच्या कृपेने मला मुलगी झाली एकादशीच्या दिवशी, तो आनंद त्यांनी व्यक्त केलेला मी पाहिला. तर मुलगी झाली, प्रगती झाली, मुलगी शिकली, तर खूप मोठी गोष्ट आहे. तर सुतिकागृह वेगवेगळ्या स्पेक्ट्रममध्ये आपली सुविधा पुरवत आहे. तर हा आणि हे दोघंही यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनही प्रसिद्धी करत आहेत. त्यामुळे या प्लॅटफॉर्मवरती
ऍक्च्युली बाळाचे ठसे येतात.
हो, बाळाच्या पायाचे पहिले ठसे आणि आई आणि बाळाचा ऑपरेशन थिएटर मधला पहिला फोटो. नाही,
या, या.
खायचा असतो, चालतं.
थोडासा.
अभिनंदन.
तुला केक घ्या, तो काढा.
तुमचा दोघांचा पण व्हिडिओ आहे ना?
तुझ्या घ्या. ते देता मग.
सगळ्यांचा एक फोटो घेऊया आपण. बसा, बसा कोणीतरी.
त्याला
बस मांडी घालून सवय.
टाटा लागले.
पाठी जा, पाठी जा. आता इकडे जा का?
बस आहे, बस आहे, बसो गाडी.
थांब 2 मिनिटं.
हे आणि तो आण.
चैत्या एक, चैत्या एक, चैत्या लवकर.
या. उभं राहा, मम्मी पप्पाला काढून बोलू.
एवढी काय कामाचा नाही, निघाल्यासारखे झाले ते.
आणि आहे ना बेबीच्या नवीन गाडीत सगळी बसून आम्ही चाललो बेबीला घेऊन. हा, सोनारला चाललो होता आम्ही सगळी. सिग्नलला थांबल्यावर ब्लॉग बरं कंटिन्यू करू दे. इकडे सोनारची मम्मी, मम्मी, नानी, बेबीची मम्मी ना बेबी. चला.
हा हो हो दादा.
तीन आहेत.
आणि तिथून काढलं नाही.
हा, मग ये दिवशी. हा, मग ये. आई का ग बाय? आई खूप करते.
त्याच्यातच राहू दे.
नाही, राहू दे याच्यात अशी.
त्याच्यात राहू दे, नंतर गाडी आल्यावर.
ये म्हणजे उघडी उघडी
गाडी अजून पुढं.
राहू दे.
राहू दे
या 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 तुम्ही.
त्यांच्या तुम्ही या जावा आता.
इथूनच या, तिथूनच या.
आया या आया, उभं राहा.
या या.
अय, चप्पल घाल माना.
ए, तू काय चाललीस?
जावा असं करू, हा, असं असं धरा मग करू.
काढा लागतो.
राहू दे, राहू दे.
राहू दे, नको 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 नको, राहू दे.
सरळ ना फुलावशी.
या चाला.
भाऊ, आतमध्ये जा.
चाला तुम्ही, चाला चाला.
नाव तुम्ही तर या. इथे थांबायला लागेल ना.
मग का?
यो अशी नाही व्हिडिओ घेतली पहिला.
नाही घेतली, आम्ही त्याला सांगलेली.
पहिला इथून व्हिडिओ नाही घेतली. करा आरती, घ्या.
मस्त आहे.
हम्म? ए, तांब्या तो काय आहे? घास घेतलं?
आहे ना त्याच्यात टाकलं.
घास घे ना.
आहे आहे.
घास घे. वहिनी, घास ना तांब्या देसा. I a mummy.
पाणी वर बरं अंगावर. बाबू का जाईल, बाबू का जाईल.
हे तू लाव आता.
बंद कर, राहू दे चालू. तिचे पाठी करायलाच नाही.
थांब, ते फटाक लावू.
बाबा इकडे.
रोहन, रोहन, मागे हो.
हे लाव.
गाडीवर एक राहू दे, उशी भरावं. हा, असू दे मग, आपण
इथं उभं राहा, शिस्तीत असं. काय झालं? नाही तर इथं राहा पुढं. इथं राहा.
का?
मम्मी, इकडं आण तिला. हा. झोपली काय?
सकाळपासून झोपलेली आहे.
ए पण अरे, व्हिडिओ नाही, व्हिडिओ काढायची ना. तिचं आता ते हे खोला.
पाय.
आवऱ्या पटांगण असताना तरी हाललं. उठली उठली उठली, डोल वगैरे.
पकडल.
पाय असं चालते जरा.
पकडल. नाही नाही येणार मला. घ्या निधी इथं.
बघ, ते चालते बघ. बघितली?
ये.
नाही तशीच नव्हती आता तिला बघ. त्यांना नको, ह्यो कल्याण लागलं बाबा पाय याला पाय.
चला, हाताने घेते जे.
आता नव्हते.
ए गुंडो.
व्हिडिओ काढा.
म्हणायचं इथं ना, पकडा ना.
ये.
तो घ्यायला पाहिजे होता.
चला चला.
जा मग तू पण सोबत.
नको नको.
नको ना. चल.
चल.
जा तिथं सोबत ये. हा जा या.
साईड. माना याच्या मधीलशी या, याच्यावर या, याच्यावरशी या. तू हात पकड असं म्हणा, तू पकड.
सोनू थांब, या या.
तुम्ही आई आलो म्हणून सांगते.
हा येतो.
आई ग ग ग ग ग ग.
तो झोपला.
बसा तुम्ही तिथं, बस तू म्हणा.
असं.
बसा आणि आवाज दे काहीतरी बसून व्हिडिओ मध्ये.
आणि आता आहे ना babyला सोडली घरी आणि आम्ही चाललो घरी. आम्ही पण आमच्या घरी. chaitraliला फोन करून सांगताय ब्लॉग कंटिन्यू केलाय का विचारतो. आणि आम्ही आहे ना babyला सोडून निघल्या निघल्या तिकडे झाला आमचा टायर पंक्चर. आणि चेकिंग चालू आहे. हे काय?